Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil and today we are going to study about Maharashtra SET Exam 2025. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये आपण 15 जूनसाठी जे टार्गेट करत आहे त्यांच्यासाठी राज्यशास्त्र विषयामधील आपण महत्त्वाचं युनिट आहे unit first, that is political theory. त्यामधील जे महत्त्वाचं कन्सेप्ट आहे, ट्रॅडिशन अँड कन्सेप्टमधलं आपला आपण सेशनमध्ये पाहिलं होतं लाईव्ह सेशनमध्ये, त्यामधील स्वातंत्र्य आणि समता, लिबर्टी आणि इक्वालिटीमध्ये जे महत्त्वाचे शुअर शॉट क्वेश्चन्स जे आपल्या एक्झामसाठी एक्सपेक्टेड आहेत त्या आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर MH SET 2025 Political Science complete कोर्समध्ये आम्ही तुम्हाला live session, full syllabus videos lectures, full syllabus notes, mock test, practice previous years with solution, important tricks सगळे आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आलेलो आहोत. ठीक आहे, अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अजूनही राहिलेल्या दिवसामध्ये ॲडमिशन घेऊ शकता. फी स्ट्रक्चर यापेक्षा कमी राहणार आहे. 4000 रुपयेमध्ये परत तुम्हाला जो आपला कोर्स आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड हा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ठीक आहे, तर आजच्या सेशनला आपण सुरुवात करत आहोत. पहिला प्रश्न असा आहे की नेमकी liberty means, okay, liberty means म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय, तर freedom to do like whatever like, B absence of restraint, C presence of opportunity to achieve the fullest development of personality, and last one is that here power to do anything. ठीक आहे, तर स्वातंत्र्य म्हणजे काय, सरळ प्रश्न आपल्याला विचारण्यात आला की काहीही करायचे स्वातंत्र्य, निर्बंधाचा अभाव म्हणजे स्वातंत्र्य का व्यक्तिमत्वाचा पूर्ण विकास साधण्यासाठी संधीची उपस्थिती म्हणजे स्वातंत्र्य, किंवा काहीही करण्याची शक्ती किंवा काही करण्याची सत्ता असणं म्हणजे स्वातंत्र्य. काही वेळ तुम्हाला देण्यात येईल की जेणेकरून तुम्ही आन्सर चॅट बॉक्समध्ये देऊ शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्वातंत्र्य असं वाटतं, हा क्वेश्चन नेटच्या एक्झामसाठी येऊन गेलेला आहे. नेमकं जर आपण म्हटलं की स्वातंत्र्यामध्ये नेमकं विचारच काय, जर समजा चारही ऑप्शन्स बघितले तरी आपल्याला ते सारखेच वाटायला लागतात की स्वातंत्र्य म्हणजे जवळपास काही करण्याचे स्वातंत्र्य पाहिजे किंवा निर्बंधाचा अभाव म्हणजे रिस्ट्रिक्शन नसणे, निर्बंध नसणे, त्याचा अभाव म्हणजे स्वातंत्र्य, का काही करण्याची शक्ती म्हणजे स्वातंत्र्य, हे सुद्धा आपल्याला बरोबर वाटायला लागतं. चारही पर्याय सेम वाटायला लागतो, पण जास्तीत जास्त जे स्वातंत्र्याच्या समोर जाणार असेल, जवळ जाणार असेल त्याचा आपल्याला जास्त विचार करावा लागतो. आणि एक वेळा असंही अशा वेळी जेव्हा आपल्याला कन्फ्युजन होतं त्यावेळी जास्तीत जास्त काय विचार करायचा की नेमकं जास्तीत जास्त जो आदर्श आयडियल जे स्टेटमेंट असतं त्याला शक्यतो क्लिक करण्याचा प्रयत्न करायचा आणि ते आन्सर असतं. तर ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं व्यक्तिमत्वाचा पूर्ण विकास साधण्यासाठी संधीची उपस्थिती किंवा presence of opportunity to achieve the fullest development ऑफ पर्सनॅलिटी असं जेव्हा असेल किंवा जास्तीत जास्त चांगलं काहीतरी दिलेलं असेल स्टेटमेंट तर ते शक्यतो त्याचं आन्सर असतं. एक ही हिंट आहे परीक्षे दृष्टिकोनातून, ही शेवटी शेवटीच आपल्याला वापरायची आहे. जर उत्तर प्रॉपरली परफेक्ट माहीत असेल तर क्लिक करायला काहीच हरकत नाही. मात्र जेव्हा असं कन्फ्युजन वाटतं तेव्हा ज्या काही आयडियल गोष्टी अशा वाटतात तेव्हा ते आन्सर असतं. ठीक आहे, त्यामुळे त्याचं आन्सर आहे, answer is that here C. ठीक आहे, तर हे स्वातंत्र्य काय काय व्याख्या करण्यात आलेली आहे की स्वातंत्र्याची व्याख्या म्हणजे एखाद्या जे हवे ते करण्याचे स्वातंत्र्य किंवा एखाद्या कामाचे मूल्य समजून घेण्याची सकारात्मक शक्ती असं करता येते. आधुनिक राजकारणामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी स्वातंत्र्याची व्यक्ती म्हणजे एखाद्याची जीवनशैली जीच लाईफ म्हटलं जातं, एखाद्याचं वर्तन, राजकीय विचारावर अधिकाराने लादलेले नियंत्रण किंवा दडपशाही निर्बंधापासून समाजात मुक्त असण्याची अवस्था असा स्वातंत्र्याचा अर्थ लावला जातो. मात्र काहीतरी करण्याचं स्वातंत्र्य असणे, व्यक्तिमत्वाचा विकास करणं किंवा संधींची उपलब्ध करून देणं म्हणजे जास्तीत जास्त स्वातंत्र्य असणं असं म्हटलं जातं. त्यामुळे त्याचा आन्सर आहे सी. ठीक आहे, next question here is that. आता हा प्रश्न आपल्याला पहा अत्यंत महत्त्वाचा आहे. असे क्वेश्चन नेटच्या एक्झामसाठी फार विचारले जातात, आपल्या एक्झामसाठी सुद्धा अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. लिस्ट फर्स्ट दिली जाते, लिस्ट सेकंड दिली जाते आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं असतं, ऑप्शन्स निवडायचे असतात. ठीक आहे, आता फ्रीडम मराठीमध्ये बघूया, स्वातंत्र्य दिले, सहिष्णुता दिले, सकारात्मक स्वातंत्र्य दिले, नकारात्मक स्वातंत्र्य दिले आणि त्यानुसार आपल्या सूची सेकंडमध्ये काय दिले तर सुसंवाद, सामाजिक स्थिरतेसाठी एक आवश्यक पुरवठ, इच्छाशक्तीची मालमत्ता किंवा प्रॉपर्टी ऑफ will असं म्हटलेलं आहे, किंवा किमान स्थिती, मिनिमल स्टेट, सॉरी किमान स्थिती, मिनिमल स्टेट ह्याचा अर्थ काय होतो, किमान राज्य, राज्याचा हस्तक्षेप किमान, आणि बिंग ओन्स ओनर म्हणजे स्वतःचा स्वामी असणे. म्हणजे सकारात्मक स्वातंत्र्य म्हणजे काय आणि नेमकं नकारात्मक काय किंवा सहिष्णुता काय याबाबत हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर आपण बघू शकतो, ह्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू शकता तुम्ही. बरं, हां, आता जर समजा ह्यामध्ये एक जर तुम्हाला व्यवस्थित ऑप्शन आला तर त्याचं उत्तर तुम्हाला नीट सांगता येईल. आता बघा, राज्याचा सहभाग कसा असणं हे एक महत्त्वाचं असतं. राज्याचा सहभाग कमीत कमी असणं किंवा किमान असणं नकारात्मक स्वातंत्र्यामध्ये त्याची कन्सेप्ट येत असते. सकारात्मक स्वातंत्र्यामध्ये काय असतं की स्वतःचा स्वामी किंवा बिंग ओन्स ओन मास्टर म्हटलं जातं. नकारात्मक स्वातंत्र्यामध्ये राज्याचा जो रोल असतो, नकारात्मक स्वातंत्र्य राज्याचा रोल असतो तो काय असतो, कमी असतो किंवा किमान असतो. या एका ह्याच्यावरून जर आपण बघितलं तर डीचं जर समजा नकारात्मक स्वातंत्र्य जर विचार केला, डीला जर 3 मध्ये कोणकोणते ऑप्शन येतात ते आपण पाहू शकतो. आता हे थोडंसं इकडं घ्यायचं आहे, सॉरी, A B C D असे ऑप्शन्स आहेत, बरोबर. मग हे जर समजा A B C D बघितलं सीला जर आपण किंवा डी बघा, नकारात्मक स्वातंत्र्य जर आपण विचार केला तर आपण काय म्हणतो, किमान राज्याचा हस्तक्षेप असेल. तर डीला आपण जर 3 पाहिलं तर एकाच ऑप्शनमध्ये आपल्याला डीला 3 असलेलं दिसून, म्हणजे इतकं सोपं हे आपल्याला ह्या पद्धतीचे प्रश्न सोडवता येतात आणि हे हक्काचे मार्क्स असतात. थोडंसं टेक्निकली जर तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घेतलं आणि कुठल्या ऑप्शनला कुठलं काय असू शकतं, एक जर व्यवस्थित आलं तर या प्रश्नाचा हमखास मार्क्स जे आहे ते तुम्हाला मिळू शकतात. तर यावरून तुम्ही लक्षात घेता की नकारात्मक स्वातंत्र्य आपण म्हटलं की किमान राज्याचा हस्तक्षेप असते, किंवा सकारात्मक स्वातंत्र्य जरी म्हटलं, सकारात्मक स्वातंत्र्य ह्याचा अर्थ काय होतो की स्वतःचा स्वामी असणं. ठीक आहे, ते जर आपण पाहिलं तर सीला 4 बरोबर ह्या ठिकाणी आहे. ठीक आहे, स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय सांगितलं, स्वातंत्र्य म्हणजे इच्छाशक्ती म्हणजे किंवा प्रॉपर्टी ऑफ will, जे काय करायचं ते त्याच्यावरती आपलं स्वामित्व असणं ते प्रॉपर्टी ऑफ will म्हणलं जातं. आणि सहिष्णुता म्हणजे सुसंवाद आणि सामाजिक स्थितीसाठी एक आवश्यक पूर्व. ठीक आहे, तर यावरून या प्रश्नाचं आन्सर आहे, answer is that here B आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या व्यवस्थित की नेमकी हे कशा पद्धतीने हे ह्या प्रश्नांची आपलं उत्तरं देणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तर नकारात्मक स्वातंत्र्य आणि सकारात्मक स्वातंत्र्य ते आत्ताच म्हटलं की नकारात्मक स्वातंत्र्य हे सकारात्मक स्वातंत्र्य हे वेगवेगळे आहेत. म्हणजे जेव्हा सकारात्मक स्वातंत्र्य बघितलं जातं तेव्हा तो व्यक्तीच्या स्वातंत्र्याशी संबंधित असते आणि नकारात्मक स्वातंत्र्य हे हस्तक्षेप न करण्याच्या क्षेत्राशी संबंधित असतं, म्हणजे व्यक्तीच्या जीवनाच्या क्षेत्राशी संबंधित आहे ज्याचे उल्लंघन केले जाऊ नये. म्हणजे राज्याचा जो रोल आहे त्यामध्ये किमान असतो, कमीत कमी राज्याचा रोल किंवा एकंदरीत नसला तरी चालेल अशा पद्धतीने नकारात्मक स्वातंत्र्य या कन्सेप्टकडे पाहिलं जातं, त्यामुळे त्याचा आन्सर आपण पाहिलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे which of the following thinker said to the positive concept of liberty. परत तसंच आलेलं आहे, आपण जे बघितलं सकारात्मक स्वातंत्र्य नकारात्मक स्वातंत्र्य त्याबद्दल हा प्रश्न आहे की स्वातंत्र्याच्या सकारात्मक संकल्पनेबद्दल खालीलपैकी कोणत्या विचारवंताने म्हटलेले, Karl Marx, T.H. Green, Aristotle या डार्विन. तर अशा पद्धतीने आपल्याला जे पॉझिटिव्ह लिबर्टी आहे, निगेटिव्ह लिबर्टी याबाबतचे जे महत्त्वाचे थिंकर्स आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे की नेमकी कोणकोणते थिंकर कोणकोणत्या कन्सेप्ट मांडतात. ठीक आहे, तर पॉझिटिव्हमध्ये कोण आहे, निगेटिव्हमध्ये कोण आहे ते आपण पाहणारच आहोत. तर सद्यस्थितीमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी विचारलेलं आहे की पॉझिटिव्ह लिबर्टीचा कोण हे करतं, कोण कुठला विचारवंत फॉलो करतो, कोण म्हणतं वगैरे असं आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर TH green जे आहे ते पॉझिटिव्ह विचारवंत पॉझिटिव्ह लिबर्टीविषयी बोलताना दिसून येतं. आता बघा पॉझिटिव्ह लिबर्टीविषयी नेमकं कोण कोण बोलतो, जीन जॅक रुसो आहे, बरोबर, रुसो आहे, कांट आहे आणि ग्रीन आहे. सरळ सरळ लक्षात ठेवायचं, तोंडपाठच करा की पॉझिटिव्ह लिबर्टी म्हटली की हे तीन लक्षात असू देत, ह्याच्या व्यतिरिक्त जरी कुणी आले तरी किमान हे तीन तरी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. जे की पॉझिटिव्ह लिबर्टी म्हणजे आपण म्हटलं की स्वातंत्र्याबद्दल बोलतात किंवा आपल्याला काहीतरी करण्याची शक्ती किंवा आनंद घेण्याचा सकारात्मक क्षमता असणे, इतरांसोबत जे सामायिक करतात ते उपभोगण्याचा खऱ्या स्वातंत्र्याचा आदर्श म्हटलं जातं. मानवी समाजातील सर्व सदस्यांना स्वतःचा सर्वोत्तम वापर करण्याचा जो काही समान अधिकार आहे तो प्रदान केला जातो. या दृष्टिकोनातून रुसो, कांट आणि TH Green यांनी पॉझिटिव्ह लिबर्टी ही कन्सेप्ट मांडलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, who from among the following believe that negative liberty is superior to positive liberty? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन आहे की खालीलपैकी असा कोणाचा असा विश्वास होता की नकारात्मक स्वातंत्र्य हे सकारात्मक स्वातंत्र्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे नकारात्मक स्वातंत्र्य जरी महत्त्वाचं असलं तरी सकारात्मक स्वातंत्र्यापेक्षा ते किती श्रेष्ठ आहे हे कुठल्या विचारवंताने सांगितलेलं आहे? JS mill आहे, इसाया बर्लिन आहे, TH green आहे का अर्नेस्ट बार्कर आहे? आता ह्यामध्ये आपण नकारात्मक स्वातंत्र्याचे विचारवंत कोण, नकारात्मक स्वातंत्र्याचे विचारवंत कोण हे आपल्याला पक्क माहिती असले पाहिजे. त्यावरून आपल्याला नेमकं नकारात्मक स्वातंत्र्य हे महत्त्वाचं आहे, नकारात्मक स्वातंत्र्य हे सकारात्मक स्वातंत्र्यापेक्षा कसं श्रेष्ठ आहे हे जे सांगणारे थिंकर आहेत ते आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा आन्सर आहे इसाया बर्लिन. इसाया बर्लिनने सांगितलेलं आहे की नकारात्मक स्वातंत्र्य हे सकारात्मक स्वातंत्र्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कसं आहे ते पाहू आपण. इसाया बर्लिन the concept of two concept of लिबर्टीमध्ये त्यांनी सकारात्मक आणि नकारात्मक स्वातंत्र्यामधील फरक स्पष्ट केले. हे सुद्धा आपण त्याचं बुक लक्षात ठेवतो की नेमकं त्यानं कशामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, कशामध्ये त्यांनी फरक स्पष्ट केलेला आहे, हेही तितकंच महत्त्व आहे. त्यांनी स्वातंत्र्याच्या दोन संकल्पना मांडलेल्या आहेत, त्यामध्ये एक प्रमुख योगदान म्हणून मानलं जातं. नकारात्मक स्वातंत्र्य जे आहे ते व्यक्तीच्या राज्याच्या हस्तक्षेपाशिवाय उपभोगण्याची परवानगी दिली पाहिजे. आणि सकारात्मक स्वातंत्र्य म्हणजे जे राज्य आवश्यकतेनुसार अधिक स्वातंत्र्याच्या नावाखाली काही स्वातंत्र्यावर मर्यादा घालणारे नियम लादून परवानगी देते. नकारात्मक स्वातंत्र्याचा अर्थ असा होतो की आम्हाला किमान रोल असावा, म्हणजे राज्याचा हस्तक्षेप नसावा किंवा किमान असावा. मात्र सकारात्मक स्वातंत्र्यामध्ये राज्याच्या आवश्यकतेनुसार अधिक स्वातंत्र्याच्या नावाखाली किंवा राज्य आपल्याला बरेच स्वातंत्र्य देईल या नावाखाली काही मर्यादा घालून राज्य काय करते, काही नियम घालू शकते. यामधील फरक करण्याचा प्रयत्न जो आहे तो इसाया बर्लिनने केला आणि त्यामध्येच त्यांनी नकारात्मक स्वातंत्र्य हे सकारात्मक स्वातंत्र्यापेक्षा कसं श्रेष्ठ आहे हे पटवून दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इसाया बर्लिन हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, इथपर्यंत कुणाला काही शंका नसावी, असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. थोडंसं फास्ट वाटत असलं तरीसुद्धा तुमच्या कानावरून जावं व्यवस्थित किंवा याची सवय व्हावी ह्यासाठी केलेलं आहे. कारण का जितकं तुम्ही पटपट ग्रास्प कराल त्याचा तुम्हाला जास्त एक्झामसाठी फायदा होणार, जेवढे जास्त क्वेश्चन तुमच्या कानावरून जातील. तरीही या व्यतिरिक्त काही शंका असतील तरीसुद्धा विचारू शकता. आणि होप अशा आहेत की तुम्ही रोजच्या रोज प्रश्न सोडवत असाल, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करत असाल. माझे विद्यार्थी आहात तर नक्कीच तुमचा 70 क्वेश्चनच्या आत नक्कीच तुमचा स्कोअर अजिबात येता कामा नये, कारण रोजच्या रोज आपण क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस करत आहात, सेशन्स आपले सगळे तुम्ही पाहत आहात, MCQ session आत्तापर्यंत तुम्ही पाहिले, शेवटचे काही दिवस राहिले तर कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता, कोणत्याही प्रकारचं प्रेशर न घेता त्या पद्धतीने अभ्यास करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने विचारण्यात आलेला आहे की the idea of two concepts of liberty was put forth by. ठीक आहे, की स्वातंत्र्याच्या ज्या काही दोन संकल्पनांची जी काय आयडिया मांडलेली होती ती नेमकी कुणी मांडली? John Stuart Mill, Isaiah Berlin, Harold Laski का जॉन लॉक? याचा आन्सर तुम्ही देणं अपेक्षित आहे, जे की आपण एक्सप्लेनेशन आत्ताच पाहिलेलं आहे. ठीक आहे, बरोबर. आत्ताच आपण सांगितले की नेमकं सकारात्मक स्वातंत्र्य आणि नकारात्मक स्वातंत्र्याचा फरक कोणी केला आणि त्यानुसार जे दोन संकल्पना मांडले त्या नेमके कुणी मांडले, तर त्या इसाया बर्लिननं मांडलेल्या आहेत, जे की आपण आत्ताच मागच्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलेलं होतं. हे नेमके जे कन्सेप्ट आहेत लिबर्टीच्या लक्षात प्रॉपर ठेवा की नेमकं इसाया बर्लिन त्या रिलेटेड आहे, ग्रीन त्या रिलेटेड आहे, रुसो पण आहे, कांट आहे. मग ते पॉझिटिव्ह लिबर्टी काय, निगेटिव्ह लिबर्टी काय, ही लिबर्टी व्यवस्थित जर तुम्ही लक्षात ठेवली तर त्या रिलेटेड येणारे प्रश्न तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या सोडवता येतील आणि त्याचे मार्क्स तुम्हाला घेता येतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, आता हे मी सांगितल्याप्रमाणे की नेमकं कुणी नकारात्मक स्वातंत्र्य किंवा सकारात्मक स्वातंत्र्य मांडलेलं आहे. The negative theory of liberty was advocated by. ठीक आहे, स्वातंत्र्याचा नकारात्मक सिद्धांत खालील व्यक्तींनी मांडला. कुणी मांडला? John Stuart Mill, T.H. Green, Aristotle या कार्ल प्रॉपर. तर आता आपल्याला निगेटिव्ह लिबर्टीचे नेमके कोणते थिंकर आहेत ते सुद्धा बघायचे आहेत. आता तुम्ही सांगू शकता की नेमकी जी स्वातंत्र्याच्या निगेटिव्ह किंवा नकारात्मक सिद्धांत आहे, निगेटिव्ह थेअरी ऑफ लिबर्टीची आहे, ती नेमकी कुणी ॲडव्होकेट केलेली आहे. ठीक आहे, तर आता TH green तर आपण बघितलं की ग्रीन पॉझिटिव्ह लिबर्टीविषयी सांगतात, अरिस्टॉटल स्वातंत्र्याविषयी जास्त बोलत नाही, कार्ल पॉपर आणि जॉन स्टुअर्ट मिलविषयी माहिती नाही. मात्र जेव्हा आपण निगेटिव्ह लिबर्टीचे जे थिंकर्स बघतो तेव्हा आपल्याला लक्षात येते की जॉन स्टुअर्ट मिल जे आहेत त्यांनी निगेटिव्ह लिबर्टी किंवा negative theory of liberty advocate केलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे त्याचा आन्सर आहे, answer is that here A. ठीक आहे, आता निगेटिव्ह लिबर्टी आपण ज्या पद्धतीने म्हणतो इसाया बर्लिन आहे, ओके, बर्लिन, हॉब्स आणि मिल. मगाशी आपण तिकडे बघितलं पॉझिटिव्ह लिबर्टीमध्ये जेव्हा आपण पाहिलं तेव्हा कोण होते? रुसो होते आणि ह्या ठिकाणी हॉब्स आलेले. ठीक आहे, मग निगेटिव्ह लिबर्टीमध्ये कोण आहे? इसाया बर्लिन आहे, हॉब्स आहेत आणि मिल आहे. जरी इसाया बर्लिन दोन्हीमध्ये तत्व म्हणजे फरक करत असले, positive liberty negative liberty differentiate करत असले तरीसुद्धा त्यांनी जास्त निगेटिव्ह लिबर्टी कशी श्रेष्ठ आहे हे समजून सांगितलेलं आहे. सकारात्मक स्वातंत्र्यापेक्षा नकारात्मक स्वातंत्र्यावरती त्यांनी जास्त भर दिला आहे, त्यामुळे इसाया बर्लिन आपल्या नकारात्मक स्वातंत्र्यामध्ये असलेले दिसून येतात. त्याच पद्धतीने जे जॉन स्टुअर्ट मिल यांनी सुद्धा स्वातंत्र्याची संकल्पना मांडलेली आहे, त्यांनी सुद्धा निगेटिव्ह लिबर्टी याचा अर्थ की किमान स्टेट रोल असला पाहिजे की व्यक्तीच्या जीवनामध्ये किंवा राज्याचा रोल हा किती असला पाहिजे, तर किमान असला पाहिजे किंवा असलाच नाही पाहिजे, कारण की व्यक्तीला त्याचं स्वतःचं हित कळतं, त्याला जगणं कसं हे कळतं, सर्वोत्तम गोष्टी कळतात. तर अशावेळी राज्याचा हस्तक्षेप असता कामा नये असं आपल्याला निगेटिव्ह लिबर्टीवाले जे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे याचा आन्सर आहे जॉन स्टुअर्ट मिल. आणि असं होत नाही की मिल पण आले, इसाया बर्लिन पण आले आणि हॉब्स पण आले, मग अशा वेळी मॅडम आम्ही काय कुठले आन्सर करायचं, पण शक्यतो ह्या तीनमधले एकच येऊ शकतं, आलं तर हे तिन्ही येतील आणि तेव्हा तुम्हाला इलिमिनेशन मेथडनुसार कोणतं नाही आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्या ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे who describe freedom as the silence of the laws. हा प्रश्न मागच्या वर्षी सुद्धा येऊन गेलेला आहे. ठीक आहे, स्वातंत्र्याचे वर्णन कायद्याचे मौन असं कोणी केलेलं आहे? हा वारंवार प्रश्न आलेला आहे, नेटच्या एक्झाममध्ये पण आलेला आहे, आपल्या सेटच्या 2024च्या 7 एप्रिल 2024च्या एक्झाममध्ये सुद्धा हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तुम्ही सांगू शकता याचा नेमका आन्सर काय असेल? कोणी कायद्याचे म्हटलेलं आहे? Isaiah Berlin, Thomas Hobbes, Milton Friedman का JS Mill? Okay, ठीक आहे, तर आपण कायद्याचे मौन हे नेमकं थॉमस हॉब्स यांनी सांगितलेलं आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे, मात्र येण्याची शक्यता असेल. ठीक आहे, हॉब्स काय नेमकं म्हणतात, तर हॉब्सच्या मते एक स्वतंत्र माणूस जो असतो ज्याची शक्ती म्हणून तो काही करू शकतो. म्हणजे स्वतंत्रता कायद्याचं मौन असं त्याला काय म्हणलेलं, तर काही त्याच्या मते या मर्यादेमध्ये सामाजिक कराराद्वारे नागरी समाजाची स्थापना झाल्यानंतर काही लागू केलेले सार्वभौम कायदे समाविष्ट होतात. कारण स्वातंत्र्य कायद्याच्या शांततेवरती अवलंबून आहे. म्हणजे कायद्याचं मौन जे आहे ते ह्याच्यावरती सांगितलं की स्वातंत्र्य हे कसं आहे तर कायद्याच्या शांततेवर अवलंबून होते. निसर्गात नागरी नियमांचा अभाव असल्याने तेथील रहिवाशांना अत्यंत स्वायत्तता मिळायला हवी होती, परंतु त्यांच्या अनुपस्थितीत प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा स्वातंत्र्यामध्ये बाह्य अडथळा म्हणून काम करत होती. जेव्हा आपण थॉमस हॉब्स बघितले तेव्हा लक्षात येईल की निसर्गावस्था नेमकी कशी होती, त्या निसर्गावस्थेमध्ये व्यक्तीचं स्वातंत्र्य नेमकं कसं होतं आणि कायदा किती महत्त्वाचा होता, कायदा तिथं असल्या कारणामुळे व्यक्तीच्या स्वातंत्र्यावरती किती फरक पडत होता किंवा स्वातंत्र्याची संकल्पना वर्णन करत असताना हॉब्स नेमकं काय सांगतो, तर स्वातंत्र्य आणि क्षमता यांच्यात तो फरक करतो. पण जेव्हा हालचालीचा अडथळा वस्तूच्या रचनेत असतो तेव्हा असं म्हणू शकत नाही की तिला स्वातंत्र्य आहे, परंतु हालचाल करण्याची काहीतरी शक्ती हवी. जेव्हा एखादी स्थिती किंवा एखादी व्यक्ती जर कॉन्स्टंट असेल किंवा एखादी वस्तू जर कॉन्स्टंट असेल तर त्या बाबतीत असं आपण असं म्हणू शकत नाही की तिला स्वातंत्र्य असायलाच पाहिजे. म्हणजे जी व्यक्ती कार्यरत आहे तिच्यामध्ये क्षमता आहे त्या पद्धतीने तिला स्वातंत्र्य असायला हवं. पण त्याचं स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे की जे सायलन्स ऑफ the laws म्हटलेलं आहे ते थॉमस हॉब्सनी म्हटलेलं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, हाही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रिव्हियस इयरचाच क्वेश्चन आहे. फर्स्ट लिस्ट दिले, सेकंड लिस्ट दिले. हा इथून पुढचे प्रश्न हा आपल्याला इक्वालिटीवरती विचारले. ठीक आहे, समानतेविषयी विचारले. काय आहे इक्वालिटीमध्ये? समान इक्वल आहे, युनिफॉर्मॅलिटी आहे, फॉर्मल इक्वालिटी आहे आणि इक्वालिटी आउटकम्स आहेत. आणि त्याच्या रिलेटेड आयडियाज आपल्याला सांगितले आहेत की eradicating special privilege, most vital form of equality, regimentation and social engineering and identical physical characteristic. तर या रिलेटेड आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. नेमकी समान आणि एकरूपता म्हणजे काय किंवा औपचारिक समानता म्हणजे काय, ह्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या. परिणामाची समानता म्हणजे काय, ह्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, हा नेटचा प्रश्न आहे बरं का. ठीक आहे, तर आता इक्वल जर बघितलं आपण, इक्वल किंवा समान म्हणजे नेमकं काय असणार? इक्वल ह्याचा अर्थ नेमकं समान, तर आयडेंटिकल फिजिकल कॅरेक्टरिस्टिक म्हणजे फिजिकल कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला आयडेंटिफाय करायला मदत करते. युनिफॉर्मॅलिटीमध्ये तुम्हाला काय सांगू शकते? युनिफॉर्मॅलिटी जर आपण बघितलं, रेजिमेंटेशन अँड सोशल इंजिनिअरिंगचं काम करते, सगळ्यांना एकरूपता वगैरे पाहिजे. फॉर्मल इक्वालिटी, सॉरी, फॉर्मल इक्वालिटी ह्याचा अर्थ होतो की विशेष जे काही अधिकार आहेत ते नष्ट करणे, फॉर्मल इक्वालिटी. आणि आउटकममध्ये most vital form of equality म्हणजे समानतेचा सर्वात महत्त्वाचा प्रकार जर बघितलं तर परिणामांची समानता किंवा इक्वालिटी ऑफ आउटकम्स काय असणार, जे जास्तीत जास्त चांगला आहे आदर्श, तो त्याचा पर्याय असणार आहे. समानतेचा सर्वात महत्त्वाचा प्रकार म्हटलं जातं. जर समजा आपल्याला व्यवस्थित डीचं जर दोन हे करता आलं तर दोन ऑप्शन्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळून जातात. हा ए एक आहे आणि डी एक आहे. तर यामध्ये आता आपण परत आपण विचार करूया, डीचं दोन असेल, सीचं सुद्धा आपण एक या पद्धतीने विचार केलेला होता. मात्र बीचं जर आपण पाहिलं, बी आणि एचं, ठीक आहे, एचं आपण काय इक्वलची म्हणजे आयडेंटिकल फिजिकल कॅरेक्टरिस्टिक जे समान शारीरिक वैशिष्ट्य दाखवली जातात, तर तो ऑप्शन आपल्याला नेमका डी मध्ये दिसून येतो. त्यामुळे याचा आन्सर जे आहे, answer is that here D. अशा प्रकारचे प्रश्न अत्यंत काळजीपूर्वक वाचायचे, नेमकं त्यामध्ये काय कुठल्या गोष्टी एलिमिनेट करता येतात का हे लक्षात घ्यायचं आणि त्यानुसार हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, अशा प्रश्नाची जास्तीत जास्त तयारी करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नेटच्या एक्झामसाठी सुद्धा याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. सेट बरोबर तुम्हाला याच वर्षी नेटसुद्धा काढता येईल ॲट अ टाईम. असं म्हणायचं नाही की नाही मी आता सेटचा अभ्यास करतो, पुढच्या वर्षी मी नेटचा अभ्यास करतो आणि त्यावेळी काढतो, अजिबात नाही. त्यासोबत आता सेटचा अभ्यास फुल फ्लेजनी करताय तर त्यासोबत तुम्हाला नेटची एक्झामसुद्धा निघायला पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्नसुद्धा विचारण्यात आलेला होता. फाउंडेशनल इक्वालिटी मीन्स, मूलभूत समानता म्हणजे नेमकं काय आहे? तर समान आणि समान नैतिक मूल्यांचा जन्म होणे, एक व्यक्ती एक मत असणे, समाजात उदय अस्त होण्याची समान शक्ती असणे का असमान कौशल्य क्षमता विकसित करण्यासाठी समान संधी मिळणे. ठीक आहे, याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, being born equal and of equal moral worth, one person one vote, having same chance to rise and fall in society, equal opportunity to develop unequal skills and abilities. One person foundation, मूलभूत समानता जर म्हटलं तर एक व्यक्ती एक मत असं नाही असलं तर समाजात उदय अस्त होण्याची समान शक्ती असणे, असमान कौशल्य म्हणजे मूलभूत असमान नावातच होऊन जातं, इक्वल डेव्हलप आणि इक्वल स्किल्स वगैरे. समान being born equal and of equal worth, समान आणि समान नैतिक मूल्यांचा जन्म होऊन त्याकडे आपण पाहिलं जाऊ शकतो. त्यामुळे मूलभूत समानता म्हणजे being born equal and of equal moral worth. समानतेच्या उदारमतवादी दृष्टिकोन जर पाहिला तर हा वस्तुनिष्ठ औपचारिक समानतेवर दृढ विश्वासावर आधारित असल्याचं दिसून येतो. त्यासोबत उदारमतवादी असे विश्वास करतात की लोक जन्मताच काय असतात, समान असतात. मग त्या फंडामेंटल जे आपण म्हणतो की फाउंडेशनल इक्वालिटी म्हणतात की काय फाउंडेशन, मूलभूत समानता नेमकी काय, तर व्यक्ती ही जन्मतः समान आहे, नैतिक मूल्य समान आहेत, वस्तुनिष्ठ समानता म्हणजे औपचारिक समानतेवर विश्वास असणे, त्यासोबतच व्यक्तीला विशेष हक्क मिळाले पाहिजे, राजकीय समानता मिळाली पाहिजे, त्याची हमीही आपल्याला कायद्यासमोर समानता किंवा निवडणुकीतले एक व्यक्ती एक मत या प्रणालीद्वारे दिली जाते. म्हणजे एकंदरीत फाउंडेशनल मत जे आहे ते समान आणि समान दृष्टिकोनातून मिळणारी गोष्ट असलेली दिसून येते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पुढचा प्रश्न बघू शकतो. Political equality is a best guaranteed in a. ठीक आहे, राजकीय समानतेची हमी खालील गोष्टीमध्ये सर्वोत्तम दिले जाते. Plutocratic state, fascist state, totalitarian state या डेमोक्रेटिक स्टेट. हा प्रश्न जो आहे तो नेटला विचारण्यात आलेला होता. नेमकं काय आहे की राजकीय समानता आपली नेमकी कशामध्ये मिळू शकतो. ठीक आहे, ह्याच्यात ऑप्शन जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की लोकशाही राज्य जो आहे तो पॉझिटिव्ह वेगळा ऑप्शन दिसून येतो. फॅसिस्टमध्ये हुकुमशाही, एकाधिकारशाहीमध्ये पण आहे, प्लुटोक्रॅटिकमध्ये सुद्धा आपले एक हुकुमशाही प्रकार दिसून येतो. एकच ऑप्शन असा आहे की आपल्याला तो कुठेतरी चारमध्ये वेगळा असलेला दिसून येतो. ही एक मेथड तुम्ही अवलंबू शकता की जेव्हा पर्याय एकसारखे असतात, तीन पर्याय वेगळे असतात, एक वेगळा असतो, तेव्हा सुद्धा ते जास्तीत जास्त उत्तर येण्याची शक्यता असते. हे कधी शक्य होतं, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवता तेव्हा ह्या ट्रिक्स तुम्हाला डेव्हलप करता येतात. त्यामुळे त्याचा आन्सर आहे डी, जे की राजकीय समानता ही लोकशाहीच्या मूलभूत तत्वापैकी एक महत्त्वाचे आहे. नागरिकांच्या आवडी निवडी हितसंबंधाचा समान विचार करणे महत्त्वाचं आहे. राजकीय ॲक्टिव्हिटीद्वारे त्यांच्या गरजा समान विचार केला जातो. म्हणजे एकंदरीत जी आपण महत्त्वाची पॉलिटिकल इक्वालिटी जी आहे ती सगळ्यात कुठे मिळते तर ती आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून डेमोक्रॅटिक स्टेटमधून मिळत असताना दिसून येते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला अत्यंत महत्त्वाचे जे क्वेश्चन जे होते की स्वातंत्र्य आणि समानता जे आपले युनिट फर्स्ट अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याच्यावरती आपले प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानुसार ही प्रॅक्टिस सेशन तुमची अत्यंत महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण हे प्रश्न कव्हर केलेले आहेत. जास्तीत जास्त त्या रिलेटेड किती महत्त्वाचे ट्रिक्स आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. रोजच्या रोज क्वेश्चन त्या पद्धतीने सोडवा. जेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन तुमच्याकडून सोडवाल प्रॅक्टिस सेशन, हे जे सेशन्स होतात यामधून आपले ट्रिक्स डेव्हलप करायचे असतात की नेमकं ह्यामध्ये काय सांगितले, रिव्हिजन वाचा. आणि जेव्हा आपण रोज प्रॅक्टिस करतो तेव्हा ते स्वतःला इंटरलाइज जास्त होतात, त्याच्याकडे जास्त आपला फोकस असू दे. परीक्षेला फार कमी दिवस राहिले असले तरीसुद्धा तुमचा कॉन्फिडन्स हा जास्तच असला पाहिजे, कारण आत्तापर्यंत आपण खूप चांगल्या पद्धतीने तयारी करत आलेलो. कोणत्याही प्रकारचं प्रेशर आपल्याला घ्यायचं नाही. फक्त एक मनात ठेवायची की नाही, ह्या वर्षीची सेट मी नक्की पास होणार आहे. ही पॉझिटिव्हिटी जेव्हा तुम्ही स्वतःच्या मनामध्ये ठेवाल तेव्हा त्या गोष्टी नक्की घडत असतात. मनामध्ये कोणत्याही प्रकारचा कसलाही किंतु आणायचा नाही. जर तुम्हाला खरंच वाटत आहे की नाही मी ह्या वर्षी नक्की पास होणार, तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की हो मॅडम, आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स येतो आणि ह्या वर्षीची सेट नेट दोन्हीही आम्ही ह्या वर्षी नक्की पास होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजचं सेशन ह्या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.